नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
पंजाब इथल्या चंदीगडमधील महापौर निवडणुकीत झालेली मतमोजणी अवैध ठरवत सर्वोच्च न्यायालयाने आम आदमी पक्षाच्या उमेदवाराला विजयी घोषित करून ऐतिहासिक निकाल दिला. या विजयाबद्दल आप पक्षाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं जमून साखर वाटप करत जल्लोष साजरा करण्यात आला. भारतीय लोकशाहीचा विजय असो, भारतीय संविधानाचा विजय असो, लोकशाही जिंदाबाद, संविधान जिंदाबाद अशा घोषणा यावेळी दिल्या. निवडणूक अधिकाऱ्यांनी मतपत्रिकेवर खाडाखोड करून आपची 8 मते बाद करण्याचा केविलवाणा प्रयत्न महापौर निवडणुकीत केला. या निवडणूक अधिकाऱ्याचा भाजपशी संबंध असल्याचे समोर आले, परंतु सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाने भाजपचा डाव हाणून पाडला गेला. हा आम्ही लोकशाहीचा मोठा विजय मानून साखर वाटत असल्याचे आपचे प्रदेश संघटन सचिव संदीप देसाई यांनी सांगितले. यावेळी शहराध्यक्ष उत्तम पाटील, सूरज सुर्वे, अभिजित कांबळे, मोईन मोकाशी, विजय हेगडे, रवी राऊत, मयूर भोसले, प्रथमेश सूर्यवंशी, डॉक्टर कुमाजी पाटील, रमेश कोळी, अमरसिंह दळवी, आदम शेख, चेतन चौगुले, सुनीता साळोखे, नाझील शेख, अजिंक्य जाधव, राजेश खांडके, उमेश वडर, जावेद पठाण, रोहन राजशिर्के आदी उपस्थित होते.